नागपुरात मिहान इथं पतंजली अन्न आणि नैसर्गिक उत्पादन प्रक्रिया प्रकल्पाचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन. सर्व संत्री उत्पादक शेतकऱ्यांसाठी वरदान ठरण्याचा व्यक्त केला विश्वास. या प्रकल्पामुळे दररोज आठशे टन संत्र्यांसाठी बाजारपेठ आणि स्थानिकांसाठी रोजगार निर्मिती होईल, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी. महायुती सरकारचा पहिला अर्थसंकल्प अर्थमंत्री Ajit Pawar उद्या विधिमंडळात करणार सादर. मसूर डाळींवर दहा टक्के आयात शुल्क लावण्याचा केंद्र सरकारचा निर्णय. पिवळ्या वाटाण्यावर आयात शुल्क न लावण्याच्या निर्णयाला मे पर्यंत मुदतवाढ. मध्य प्रदेशातल्या माधव राष्ट्रीय उद्यानाला व्याघ्र प्रकल्पाचा दर्जा, देशातला अठ्ठावन्नावा व्याघ्र प्रकल्प. अमेरिकेत कॅलिफोर्निया इथल्या चिनो हिल्स भागातल्या हिंदू मंदिराची तोडफोड केल्याप्रकरणी भारताकडून तीव्र निषेध. मुंबईत नागपाडा इथं महानगरपालिकेची पाण्याची टाकी स्वच्छ करताना पाच कामगारांचा गुदमरून मृत्यू. आणि I C C champions cricket करंडक स्पर्धेच्या विजेतेपदाच्या सामन्यात भारताविरुद्ध नाणेफेक जिंकून न्यूझीलंडची सावध फलंदाजीला सुरुवात.